ओ बाई,
काय झालं
ए नालायक मूर्ख, अकलीचा मारे, तुला काय अक्कल आहे का रे? तुझ्या मड्यावर मी असे दना दना कुदले.
भलती जण जण कुठली म्हण राहिली.
काय झालं काय झालं?
अहो काय झालं म्हणून काय विचारता? बघा नालायक गेला कुशाल माझ्या खांद्यावर हात ठेवला.
अरे हो नालायक बेशरम, परक्याची बाळबेटी बोलाव कसं चालव कसं ओळख नाही पाळख नाही घेणं नाही देणं नाही, साला मूर्ख. अरे त्याला गेला आणि गेला आणि खुशाल पोरीच्या खांद्यावर हात ठेवला.
बैस रे.
बाई असा ठेवला का?
आ असंच ठेवलं होतं बर का, लागून जाईन, राहू द्या.
मारू मारू.
आते कुरकुले पळा ना ते तुले.
अरे बरं झालं तिच्या नवऱ्याने पाहिलं नाही त्या मुलीला राग,
अय माझ्या नवऱ्याने जर पाहिलं असतं ना, मारता मारता अख्खा दिवस उगवला असता.
अहो मला लसण उपाडले का तो
अय या पाय, जे काही बोलायचं ते मला बोल, माझ्या नवऱ्याला काही बोल नका.
बोलाव त्याला आता तुझ्या नवऱ्याला.
कोणाला? जाय वर वर येतो
तिचा नवरा वर गेला.
मेलाय तो बारा महिने झाले.
हा
अरे अरे बोलाव कसं चालाव कसं ओळख नाही पाळख नाही घेणं नाही देणं नाही, साला मूर्ख. गेला आणि गेला आणि खुशाल पोरीच्या खांद्यावर. बाई
हा असाच ठेवला होता बर का.
आते आते अंगले काटा पुट राहिना होती.
अरे बोलाव कसं चालाव कसं ओळख नाही पाळख नाही, गेला आणि गेला.
अय गुर्रड बोकड्या, तो एक वेळ ठेवतो, तो तीन तीन वेळ चान्स मारतो का रे? असा ठेवला असा ठेवला, चाल देतो आलो.
तुले बी बरं वाट राहील ना आते बाई.
मला काय माहित तो तीन वेळ चान्स मार.
मी नुसता हात लावा होता बोलन करता, त्यांनी तीन तीन दावा हात ठेवी ना. आणि तुम्हाला राग येतो का?
ठेवू द्या, जाऊ द्या. मग हे असे काय करू मग?
दाखवा हात चांगले. बाई तुम्हाला काही माहिती आहे का?
काय
सहा महिने हिमालयामध्ये होतो, बर्फामध्ये.
कशाला? आणि बरं तिकडनं जिवंत वापिस आले.
आज जिवंत म्हणजे माझ्यावर बर्फ चढून गेला होता,
तुमच्यावर अख्खा बर्फ चढला होता.
पूर्ण बर्फ.
आणि का हो तर बर्फ कस काय फुटला आणि तुम्ही बाहेर कस काय आले?
हेलिकॉप्टरने टक्कर मारली होती, बर्फ फुटला तेव्हा मी बाहेर निघालो आणि इकडं आलो.
हेलिकॉप्टर काय बी का? हा.
मला राग येत नाही बाई, घरी कपाटात पॅक करून आलोय सहा महिने.
राग कुठे ठेवला तुम्ही? सहा महिने चांगलंय ना, पुढे सारखा थोडं.
आणा हात ठेव बाई, ठेवा डोक्यावर.
ए एवढी काय पुट्टी का मी?
कोण मग डोकं उंच आहे ना माझं, ठेवा डोक्यावर.
मी असं काय होतं का ते?
आला का मला राग?
नाही नाही, खरंच राग येत नाही तुम्हाला.
हा आपल्याला राग येत नाही बाई, कधीच राग येत नाही. ठेवा छातीवर हात.
अहो हा ठेवला, काहीच नाही काहीच नाही, खरंच येणार नाही का हो?
काही ऐका धडधड खडखड, कधीच राग येणार नाही आपल्याला.
यांना रागच येत नाही हो.
त्यांना चांगलं माहिती आहे. ठेवा पोटावर हात.
ठेवला नाही.
आहे का मला राग?
हो पुढे चालला ना हो, काय झालं?
हा काहीतरी बोलत होता मध्ये.
तुम्ही पुढे असा पुढे दाखवा ना.
भाऊ
हो
ठेवला हात आला का राग, ठेवला हात आला का राग, पण टोल नाका सांभाळजो बरं दादा.
अरे तेरी बाई ना मी ब्रेकर तोडी सन गाडी कुदाल लई जासू.
नाही मी मार खावाले ब्याज भाऊ असं.
हे लईच घाबरता हो.
बरोबर. लय डरपोक आहे बाई तो.
हा एवढं पट पळायला लगेच.
पळू नको.
नाही रे, मी उभा आहे, घाबरू नको.
आडी उभा ठेवा बाई डोक्यावर हात.
ठेवला.
आला का मला राग?
नाही हो.
ठेवा छातीवर.
ठेवला.
आला का राग?
नाही.
ठेवा पोटावर.
ठेवला.
आला का राग?
नाही. चला ना पुढं.
ठेवा बाई दात.
अय, पुढे ठेवायला लावतो का रे?
अरे बाई तुम्हाला काही माहिती आहे का?
काय?
मी बाईवर बसून आलो.
अय बाईवर नाही, बाईक बाईक.
हा बाईकवर ऍक्सिडेंट झाला, गुडघ्याला लागला, इथं हात ठेवा.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, अहो जाऊ द्या बाई, त्याचं सोडा.
असं होतं का ते? कोण आहे तुम्ही इकडे कसं? हा तुमचा धर्रा.
अहो, बोलणं चाललं हो. काय काय आणलं तुम्ही विकायला?
अहो आमच्याकडे विक्रीला दूध आहे.
दूध आहे होय, पण काही हरकत नाही.
हा
काय लिटर दिलं?
सत्तर रुपये लिटर.
हो बाई, किती लिटर दूध आहे?
लिटर
असं तीस चाळीस लिटर.
हे चांगलं वजन धरते बाई.
बाप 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 बाप, तीस चाळीस लिटर दूध तुमचं आहे का?
हा अय माझं म्हणजे माझ्या गाया म्हशीचं मालकी हक्काचं.
याच्यात बी राग यायचं काय?
मग बरोबर आहे ना, व्यवस्थित बोला ना.
आता सांगा, शेती कोणाची, बैलजोडी कोणाची, विहीर कोणाची, गाया म्हशी कोणाच्या आणि दूध कोणाचं?
माझी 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 माझ्या गाया म्हशीचं मालकी हक्क.
हा मग तुमचंच आहे ना. चला.